तेव्हाच हे मंदिर बनवलेलं आहे. त्यामुळे आम्हाला खूप कमी पैशात हे मंदिर बनवून भेटले, नाहीतर एक.
हॅलो नमस्कार, मी स्वप्नाली स्वागत करते आपलं पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओ ब्लॉगमध्ये. तर I hope की तुम्ही सगळेजण मस्त आणि मजेत असाल. तर सर्वांना श्री Swami samarth. तर आता नाही म्हटलं तर 1 वाजले असेल आणि आताच मी व्हिडिओला सुरुवात केलेली आहे. तर चला व्हिडिओला तर केलेली आहे सुरुवात, नक्की व्हिडिओ कंटिन्यू करा आणि जर व्हिडिओ आवडला तर नक्की व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि तुम्हाला आजचा ब्लॉग हा कसा वाटला ते सुद्धा कमेंट करून नक्की नक्की सांगा. आणि शेवटी मी व्हिडिओच्या जे काही मंदिराची देवघराची डिटेल्स आहे ते मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे, कारण बऱ्याच वेळा ताईंच्या कमेंट आल्या की कुठून घेतले, कितीला घेतलं, बनवून घेतलं वगैरे असं बऱ्याचशा कमेंट आल्या. तर चला तेच म्हटलं डिटेल्समध्ये तुमच्यासोबत शेअर करावं. तर इथं मी आता स्वयंपाकाची तयारी करत होती. अगोदर म्हटलं कुकर लावून घ्यावा आणि आज आहे संडे, त्यामुळे असंच माझं संडे दिवशीचं रुटीन असतं. ही जे पप्पा म्हटले काही तर नॉनव्हेज बनवूया, तर ते सुद्धा येणार आहे जेवाय. त्याच्या अगोदर म्हटलं मी जे काही स्वयंपाक आहे ते आवरून घ्यावं आणि नंतर मग बाकीचं भाजी वगैरे आल्यानंतर करावी. तर हा आहे बघा नवीन कुकर जो की मी ऑनलाईन घेतलेला आहे. एवढा छान आहे ना खरंच ताईनो, खूप छान आहे आणि मला खरंच खूप कमी किमतीत भेटलेला आहे. बऱ्याच ताईंनी लिंकसुद्धा विचारली, पण जे मी 2 सेट कॉम्बो घेतलेला आहे ना त्याची लिंक काय म्हणजे माझ्यापाशी आहे, पण ती आउट ऑफ स्टॉक झालेली असल्यामुळे ते काही तुम्हाला हे नाही होणार, दिसत नाही ती लिंक. आणि 3 सेट कॉम्बो जर तुम्हाला हवा असेल ह्याच्यामधून त्याची लिंक मी नक्कीच डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईन, तिथून तुम्ही परचेस करू शकता. खरंच खूप छान आहे. तर इथं मी आता स्वयंपाकाची तयारी करत होते आणि ह्या मॅडमचं बघा सुट्टी असली की असंच काही ना काही कारनामे घरात चालू असतात. तर आता दोन्ही वडणी घेतलेत आणि त्याची छान अशी साडी नेसलेली आहे, डोक्यावर बिक्यावर पदर मस्त असा घेतलाय. तर बघू शकताय.
मस्त दिसते. बघू इकडं चेहरा बघू तुझा. अगं
मम्मा, तू फक्त थांब, मला अजून करायचं.
बर, काय करायचं अजून? मेकअप करायचा आहे. आता हे काय
छान दिसते बरं का. बांगड्या बघू, छान
फक्त एवढं पण छान.
छान ग, खूप छान.
मी असं केलं. किती असं नाही,
डान्स करून दाखव बरं एकदा.
असं नाही हे केलं, असं नाही ग.
<laughs> बसा दमलाच. तर आता नाही म्हटलं तर 5:30 झालेत आणि हे जे काही टेरेसवर सुकायला टाकलेली कपडे होती ती सर्व मी व्यवस्थित अशी तिथूनच घड्या घालून आणल्या. आणि काल परवा आम्ही गेलतो ना स्वामी समर्थांच्या दर्शनाला अक्कलकोट आणि गाणगापूर, त्यामुळे एवढी कपडे पडलेली बापरे, 2 दिवसाची कपडे होती आणि त्यात एक्स्ट्राची अन्वीची वगैरे उलटी वगैरे केली, त्यामुळे कपडे खूप होती. तर मी सकाळी सकाळी लवकर धुतली आणि टेरेसला टाकली. आता छान अशी सुकलेत आणि टेरेसवर खरंच आता लगेच कपडे सुकतेत. जर आपण ग्रिलमध्ये टाकले तर दिवसभरसुद्धा सुकत नाहीत, पण टेरेसवर लगेच सुकून निघते. तर आता हीच अन्वीची तर आता अन्वीची जे काही डेली यूजची कपडे आहेत ना, जे तिला स्कूलमध्ये जाताना वगैरे लागते ते मी छोट्या कपाटात ठेवते आणि जी कधीतरी यूज होणार ते मोठ्या कपाटात ठेवते, कारण सारखं ते शोधत बसावं लागतं आणि सकाळ सकाळच्या घाईत मग काही सापडत नाही. तरीसुद्धा आता हे 2 कपाट मोठे आहेत ना ते आवरून झालेत, फक्त आता हे छोटं आवरायचं राहिले. बघू शकताय पसारा झालाय. तर आता हे जे काही नॅपकिन्स वगैरे आहेत ते धुतलेत, ते सुद्धा आता उद्यापासून तिला लागते डेलीसाठी 2 तरी नॅपकिन लागते, स्कूल बॅगमध्ये एक आणि टिफिन बॅगमध्ये, त्यामुळे ते अगोदरच मी धुवून व्यवस्थित ठेवले तिथंच, जेणेकरून उद्या शोधाशोध होणार नाही. आणि आता ही व्यवस्थित अशी कपडे कपाटात लावून घेते आणि नंतर मग तुमच्यासोबत बोलते.
तर सकाळपासूनचा तर व्हिडिओ बघितला असेल, थोडंसं शूट केलं, जास्त काही शूट केलं नाही. नंतर मग जास्त
हे लिहायचंय.
हे काउंट करून जास्त खूप आराम केला आज, कारण आज संडे होता आणि आज असं निवांत असं रुटीन असतं माझं. तर आता अन्वी अभ्यासाला बसवले, तिचा टाईमसुद्धा झाला नाही. म्हटलं तर रोज 7 वाजता ती अभ्यासाला बसते, 7 ते 8 1 तास. आणि आपण आधीमध्ये म्हटलं तिला अभ्यासाला बस वगैरे तर नाही, मग मला अंधार पडल्यानंतर अभ्यास करायचा, ते एक टाईम ठरलेला आहे. मग दिवसभर अजिबात ती बुक्स वगैरे हातात घेत नाही. तर आता एका तासात तिचा अभ्यास होतो आणि तिथून मग पुढे मी पाणी वगैरे भरते, स्वयंपाक करते. स्वयंपाक काय खूप नसतो आणि उशिरासुद्धा असतो. नाही म्हटलं तर 9 9:30 ला स्वयंपाक केला तर होऊन जातो, 10 10:30 वाजते जेवायला, त्यामुळे लवकर करून काहीच उपयोग होत नाही. तर चला व्हिडिओ नक्की कंटिन्यू करा आणि जर व्हिडिओ आवडला तर नक्की व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हा ड्रेस आहे ना झुडिओमधून आणलेला,
बाबा असं ना,
बघू
असं 2 1 जा 2, 2 2 जा 4.
तुझं 4.
अच्छा असं इलेझर.
आणि हा ड्रेस आहे ना झुडिओमधून आणलेला आणि बऱ्याच दिवस झालं तसाच कपाटात पडलेला, तर आज मी पहिल्यांदा घातलाय. तर 700 का 800 रुपयाचा होता. तर चला बघूया आज काय बनवते काय. सकाळ दुपारी ठरलेलं काही तर नॉनव्हेज बनवायचं, पण हिचे पप्पा काय आलेच नाहीत, काम होतं त्यामुळे काही बनवलंच नाही. तर बघूया आता काय बनते काय नाही. तर आणि मी आता अभ्यास करते.
2 2 जा 4.
2 3
तर चला, व्हिडिओ आवडला तर नक्की व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि आजचा ब्लॉग हा कसा वाटला ते सुद्धा कमेंट करून नक्की सांगा.
हे कसं आहे?
तर असा आहे पूर्ण ड्रेसचा लुक, वन पीसच आहे आणि ह्याच्या स्लीव्ज मला खूप आवडलेल्या म्हणून मी घेतला आणि 700 का 800 रुपयाला हा झुडिओमधून घेतला आहे. खूप छान आहे, क्वालिटी वगैरे मस्त आहे, पण असे ड्रेस मी कमी घालते, त्यामुळे हे ड्रेस कपाटातच राहते. नाही म्हटलं तर घेऊन आता 2-3 महिने झालेच असतील. तर चला म्हटलं आता घालायला काढावं, कारण नंतर हे होणार नाहीत, कारण तब्येत अशी वाढत चाललेली आहे, नंतर मग तसंच ठेवावं लागेल त्यासाठी. तर छान वाटतो घातल्यानंतर, फक्त घालायच्या अगोदर असं वाटतं चांगला दिसतोय की नाही, पण थोडासा डीप नेक आहे, पण तरीसुद्धा ड्रेसचा लुक छान आहे, स्लीव्हसुद्धा मस्त आहेत. तर झुडिओमध्ये सुद्धा कपडे छान भेटतात, फक्त थोड्याशा फॅन्सी आणि हे असतात. पण आता मला कशी सवय लागली कुर्ती आणि कुर्ती सेटची पूर्ण, त्यामुळे असे ड्रेस घालायला जरा हे वाटतं, पण छान वाटत होता. आज घातलेला आहे पहिल्यांदा, कसा दिसतोय तो पण नक्की कमेंट करून सांगा. तर चला आता स्वयंपाक आवरून घेते आणि नंतर तुमच्याशी बोलते.
तर बऱ्याच वेळा ताईंच्या कमेंट आल्या की तुझं मंदिर किती खर्च आला, कुठून बनवले आणि कसं आहे ते सुद्धा दाखव. आणि ह्याच्या अगोदरसुद्धा मी डिझाईन दाखवलेली, पण मला वाटते ती भरपूर दिवस झालं तो व्हिडिओ मी अपलोड केला, मग नाही म्हटलं तर वर्ष दीड वर्ष झालंच असेल जेव्हा हे फर्निचर वगैरे नवीन झालं होतं तेव्हा. त्यानंतर मग बऱ्याच ताई आपल्या चॅनलला नवीन अशा कनेक्ट झाल्या, त्यामुळे त्यांना काय तो व्हिडिओ बघायला भेटला नसेल, कारण जास्त जुने व्हिडिओ झाले की लवकर लवकर असे दिसत नाहीत. त्यासाठी म्हटलं चला परत एकदा तुमच्यासोबत हे जे काही माझं देवघर आहे, माझ्या घरातलं देवघर, ते तुमच्यासोबत शेअर करावं, जेणेकरून बऱ्याच ताईंना असं बनवायचं आहे. कारण कमेंट येतात की किती खर्च आला, आम्हालासुद्धा बनवायचं आहे, तुमचं देवघर खूप छान आहे. तर चला म्हटलं त्याच कमेंटचा आज रिप्लाय द्यावं, कारण काय होतं माहिती आहे का, आपण कमेंट केली तुम्ही तर मी रिप्लाय थोडक्यात देऊ शकते, असा जास्त मोठा रिप्लाय दिला की कमेंट आपोआप डिलीट होते. त्यामुळे म्हटले चला एक डिटेल्स असा व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करावा, जेणेकरून तुम्हालासुद्धा समजेल की आपलं देवघर कसं आहे आणि किती खर्च आला आणि कुठून बनवलेला आहे. तर चला, तर अगोदर मी पूर्ण डिझाईन दाखवते देवघराची. तर अशी आहे पूर्ण अशी डिझाईन आणि हे सर्व मी माझ्या मनानेच बनवून घेतलेलं आहे. डिझाईन म्हणा, बाकीचं सर्व काही थोडंफार डेकोरेटसुद्धा केलेलं आहे, जेणेकरून छान वाटेल ह्यासाठी. आणि आता वरून तुम्हाला दाखवते. तर इथे एक अशी मंदिराला शिखर कसं असतं तसं एक बनवून घेतलेलं आहे. त्याच्या इथं मी दिवाळीच्या वेळेस असं शुभ लाभ आणलेलं ते सुद्धा चिटकवले. इथं मी म्हणते अजून असं स्वास्तिक वगैरे आणून मध्ये काहीतरी असं चिटकावं, जेणेकरून ती जागासुद्धा भरली जाईल आणि छान वाटेल. तर त्यानंतर मग हे जी जाळी असते ना, ते सुद्धा मी अशीच बनवून घेतलेली आहे. आपल्याला डिझाईन सिलेक्ट करायला लावतात आणि ती डिझाईन आपण सिलेक्ट केली, आपल्याला जशी हवी तशी आपण बनवू शकतो. आणि ह्याच्यातलं जे इथलं जे असतं ना कोरलेलं ते वरती लावलं जातं, म्हणजे इथलाच भाग तो मधला वरती लावला जातो. कोण कोण लावतं कोण कोण लावत नाही, पण छान वाटलं कारण असं ठेवलं की मोकळं दिसायचं आणि लावल्यापासून असं छान दिसते, एक देवघराला शिखर असल्यासारखं. आणि हे सुद्धा लटकन मी असंच आणलेले गणपतीच्या वेळेस का काय तेव्हा तसेच होते घरात, मग मी असं थोडंसं डेकोरेट केलेलं आहे जेणेकरून छान वाटेल त्यासाठी. आणि ही पाठीमागं अशी डिझाईन आहे ओमची, त्यामध्ये लाईट लागते आणि साईडला सुद्धा डिझाईन आहे, साईडला घंटी. तर इथं सुद्धा एक मी एक हे लावलेलं आहे स्टिकर, ब्रह्मांड नायक श्री Swami samarth म्हणून. तर तिथं पण जागा थोडीशी मोकळी होती म्हणून मी तिथं जागेचा हे करून घेतलेलं आहे, जेणेकरून असं कसं भरलेलं छान वाटेल मंदिर. तर त्यानंतर साईडची जी डिझाईन आहे ती सुद्धा आपल्या मनाने आपण चॉईस करून सांगू शकतो, अशी बनवा तशी बनवा म्हणून. तर इथून असं झालं मंदिर पूर्ण. आणि इथं पण मी दोन आहे ना अशा पायऱ्या केले, जेणेकरून व्यवस्थित असे देव मांडले जातील आणि छान पण दिसतील पायऱ्या असल्या म्हणजे. आणि एकदम असं सपाट असलं की व्यवस्थित असे देव ठेवता पण येत नाही त्यासाठी. आणि एवढे काय माझ्या मंदिरात देव नाहीत, जेवढे आहेत तेवढे व्यवस्थित असे सुटसुटीत मांडण्याचा प्रयत्न केला आहे. त्यानंतर असे दोन पायऱ्या केलेत आणि ही जी जी खालची साईड आहे ना ती अगोदरच मंदिराला होती, फक्त दोन पायऱ्याचे केलेत. तीन पायऱ्याचं सुद्धा होत होतं पण नको म्हटलं तीन पायऱ्याचं, दोन पायऱ्याचं छान वाटेल, कारण लांबी खूप आहे मंदिराची पण रुंदी TV युनिटच्या मापातच आम्ही केलेली आहे, जेणेकरून जास्त बाहेर येणार नाही त्यासाठी. तर इथे एक मी हे सुद्धा मीच माझ्या मनाने बनवून घेतलेलं आहे त्यांच्याकडून. आणि इथं जे <coughs> TV युनिटचं जे सरमाई राहिलेलं ते इथं मी लावून घेतलं, जेणेकरून काय होईल माहिती आहे का, जेव्हा पण आपण रांगोळी काढू, कारण व्हाईट रांगोळी आपण डेली काढतो, नाहीतर कलर वगैरे, त्यासाठी म्हटलं व्हाईट जर अशा कलरचा सरमाई लावले असते तर ते रांगोळी दिसून आले नसते, त्यासाठी मी अशा चॉकलेटी कलरमध्ये मी लावलेला आहे. आणि रांगोळीसुद्धा अगदी उठून दिसते. आणि इथं आपण एवढ्यात नैवेद्याचं ताट वगैरे ठेवू शकतो, त्यासाठी हे मी बनवून घेतलेलं आहे. हे ड्रावरसारखं आहे, आतमध्ये पण जातं, आपण बाहेर घेतलं की एवढं बाहेर असं येतं. तर हे झालं. आणि खाली एक असा ड्रावर केलेला आहे आणि त्याच्यामध्ये मी जे काही न लागणारं सामान म्हणजे जे काही पूजेचं वस्तू वगैरे असतं ते ह्याच्यामध्ये ठेवते. तर असं आहे आपलं देवघर आणि लांबून असं दिसतं.
बऱ्याच ताईंना खूप आवडतं, त्यासाठी चला म्हटलं एक डिटेल्स असा व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करावा. त्यासाठी छान दिसतं एका साईडला होतं. आणि जेव्हा आम्ही हे TV unit बनवलं, फर्निचर केलं, बेड आणि Kitchen ट्रॉली वगैरे, तेव्हाच हे मंदिर बनवलेलं आहे. त्यामुळे आम्हाला खूप कमी पैशात हे मंदिर बनवून भेटले. नाहीतर एक्स्ट्रा हे जे प्लाउड वगैरे आणायचे म्हटले की थोडेफार भेटत नाही, आपल्याला एक अख्खा असा प्लाउड घ्यावा लागतो. सरमाईसुद्धा एक अख्खी घ्यावी लागते, पूर्ण घ्यावी लागते. पण ह्याला फक्त आम्हाला जे उरलेलं होतं प्लाउड वगैरे त्यातच आम्ही हे मंदिर बनवलेलं आहे. आणि फक्त त्याला खर्च कशाचा आला, डिझाईन, ही साईडची जी जाळी वगैरे आहे ना, आणि पाठीमागची, आणि ते काय जे लाईट लावलेलं तेवढंच फक्त आम्हाला खर्च आलेला आहे. बाकी खर्च एक्स्ट्रा ह्याचा काहीच आला नाही, कारण ह्याला आहे ना इथं प्लाउड वगैरे खूप कमी लागते, फक्त ह्या साईडला एवढी पट्टे फक्त लागतात आणि खाली जे रावर आपण बनवतो तेवढेच प्लाउड लागते. चार म्हटलं तर फक्त 4-5 हजार असा जास्तीत जास्त खर्च आला असेल, कारण बऱ्याच वेळा ताईने विचारलं खर्च किती आला आहे काय आला आहे, तर 4-5 हजार मंदिर झालेलं आहे. मला वाटते 3 ते 4 या आसपास असेल, एवढं काय आता लक्षात नाही. फक्त जाळीचा खर्च आणि जे काही लाईट वगैरे आहे त्यात बसवली तेवढंच. तर असं आहे देवघर. तर थोडक्यात मी दाखवते देवघरात कसे कसे देव ठेवलेत आणि कसे मांडणी केली ते सुद्धा. तर हे तर एक आपल्या कुलस्वामिनीचा फोटो आहे, आई तुळजा भवानीचा. त्या साईडला मी त्याच इथं मी स्वामींचा सुद्धा मूर्ती ठेवलेली आहे. आणि छोटा चौरंग होता मला हळदी कुंकाला भेटलेला, त्याच्यावरती मी स्वामींची मूर्ती ठेवली. त्या साईडला इथं मी तांदळात एका छोट्या वाटीत तांदूळ ठेवलेत आणि त्यात मी अन्नपूर्णा मातेची मूर्तीसुद्धा ठेवलेली आहे. तर ही मूर्ती आहे ना चांदीची आहे आणि साईडलाच मी विठ्ठल रुक्मिणीची सुद्धा मूर्ती ठेवली. त्याच्या पाठीमागं लक्ष्मी मातेचा सुद्धा फोटो आहे. त्याच्याच खाली खालच्या पायरीवरती मला वाटते लग्नाच्या वेळेसचा असेल, तर इथं कुलस्वामिनीचा फोटो आणि खंडोबाचा सुद्धा फोटो त्यामध्ये आहे. इथं कृष्णाचा, त्या शेजारी गणपतीची मूर्ती आणि त्या साईडला पिंडसुद्धा आहे. पाठीमागे थोडे जे काही नाणे वगैरे आहेत ते पुजलेत आणि साईडला गाय आणि वासरूसुद्धा मी रोज पुजते. आणि दोन झाल्या पायऱ्या, त्याच्याच खाली मग इथं दिवा लावते आणि शेजारी घंटी, त्या शेजारी खडी साखर आणि पाणी, त्याच साईडला थोडंसं जपाची माळ आणि साईडला असा कलश. तर बऱ्याच वेळा ताईंच्या कमेंट आल्या की कलश व्यवस्थित असं उगवण्यासाठी तू काय करते, तर काय जेव्हा पण आपण त्यातलं पाणी चेंज करेल तेव्हा ते जे कलश आहे, नारळ आहे, ते थोडासा पाण्याने भिजवते, जेणेकरून कोंबसुद्धा व्यवस्थित येतो आणि नारळ खराब होत नाही त्यासाठी. तर आणि साईडला अशी त्याच्याच खाली मग अशी रांगोळी काढण्यासाठी एक असा छोटासा हे बनवून घेतले, ड्रावरसारखं बनवून घेतलेलं आहे आणि ह्याच्यावरती मी रोज रांगोळी काढते. त्या साईडला हळदी कुंकू आणि इथं अगरबत्ती लावण्यासाठी स्टँड. तर कसं वाटलं आपलं देवघर नक्की कमेंट करून सांगा. अजून काही तुमचे प्रश्न असतील नक्की कमेंट करून विचारू शकता. आणि माझ्या देवघरात जी मांडणी केलेली आहे ती चुकीची आहे की बरोबर आहे हे सुद्धा कमेंट करून सांगा, कारण मला एवढं काही माहीत नाही. तर चला आजचा व्हिडिओ मी इथंच थांबवते. I hope की तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया आपण अशाच एका छान अशा व्हिडिओ ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय आणि सर्वांना श्री Swami samarth.